कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बच्चू कडूच्या आंदोलनाला अखेर यश मिळालंय. या तारखेला आता मुख्यमंत्र्यांकडून तुम्हाला शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची कोणती तारीख जाहीर केली? बघा, दोन जूनपासून बचू कडू हे सारखं आंदोलन करत होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन देखील केलं आणि जोपर्यंत मुख्यमंत्री शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील अशी त्यांची भूमिका होती. परंतु अखेर त्यांच्या आंदोलनाला यश मिळालं. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंच्या आंदोलनाची दखल घेत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचा मोठा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी ही दखल घेऊन कर्जमाफीची तारीख आता जाहीर देखील केलेली आहे. आता सरसकट कर्जमाफी केली जाणार नाही जाणार आहे सगळ्या शेतकऱ्यांची. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या बँकांचं कर्ज माफ होणार आहे, त्याचबरोबर किती जिल्ह्यांमध्ये कर्ज माफ केलं जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, किती लाखांपर्यंत तुमचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही पिकासाठी किंवा कोणत्याही बँकेकडून कर्ज काढलं असेल तर नेमकं तुम्हाला तातडीने कोणकोणती कामं आता ह्या दोन दिवसामध्ये करावी लागणार आहेत, ही कामं पूर्णपणे करून ठेवावी लागणार आहेत तुम्हाला. त्याचप्रमाणे ज्या कर्जमाफीचा लाभ घेण्याकरता शेतकऱ्यांना महत्त्वाची अशी चार ते पाच कागदपत्र आहेत ती तयार ठेवावी लागणार आहेत, कारण आता फक्त दोन दिवसाच्या आतमध्ये किंवा चोवीस तासाच्या आतमध्ये कर्जमाफी होण्याची किंवा कर्जमाफी जाहीर करण्याची दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री साहेबांनी बच्चू कडू यांना फोन करून आम्ही तुमच्यासाठी समिती नेमवतो असं सांगितलं होतं आणि समिती आता कामाला सुद्धा लागली आहे. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची आता सरकारकडून सर्व ठिकाणी पडताळणी सुरू करण्यात आली. त्यामध्ये तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे, तुम्ही श्रीमंत शेतकरी आहात की तुम्ही गरीब शेतकरी आहात हे सुद्धा आता सरकारच्या माध्यमातून तपासलं जाणार आहे. कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी नेमकं तुम्हाला कोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायद्याचा असणार आहे. शेती पिकासाठी कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी गेल्या दहा वर्षामधील सर्वात मोठी कर्जमाफी आता होण्याची शक्यता आहे आणि ती फक्त दोन दिवसाच्या आतमध्ये किंवा चोवीस तासाच्या आतमध्ये ही शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे असं मुख्यमंत्री साहेबांकडून सांगण्यात आलेलं आहे. कारण बच्चू कडू साहेबांचं मुख्यमंत्री साहेबांशी बोलणं देखील झालं. मुख्यमंत्री साहेबांनी त्यासाठी समितीसुद्धा नेमल्याचा फोन केला आणि बच्चू कडूंना सांगितलं शेतकऱ्यांची आता चौकशी केली जाणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, तसेच कोणकोणते शेतकरी यामधून आता अपात्र होतील. जास्तीत जास्त या कर्जमाफीचा फायदा होण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे किंवा कोणकोणती कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण यामध्ये शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे काही ठराविक पाच ते सहा कागदपत्र जर असतील तर तुमची कर्जमाफी नक्की होणार आहे. ठीक आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नाही बघितला तर तुम्ही कदाचित कर्जमाफीपासून वंचित राहू शकता, कारण ती महत्त्वाची कागदपत्र, काय नियम आहेत, काय अटी आहेत, आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तुम्हाला कोणकोणती कामं या ठिका ठिकाणी करावी लागणार आहेत, कोणकोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, मुख्यमंत्री साहेब नेमकं काय म्हणालेत याची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी आता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं नेमकं पन्नास हजार रुपयाचं कर्ज माफ होणार आहे की तुमचं एक लाख रुपयांचं कर्ज माफ होणार आहे की सगळं सरसकट दोन लाखांची कर्जमाफी होणार आहे. निवडणुकीच्या आधी याच सरकारनं जो काही शब्द दिला होता की आम्ही निवडून आल्यानंतर सरसकट दीड लाख रुपयांची कर्जमाफी करू आणि नेमकं किती लाखाचं कर्ज माफ होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बघणार आहोत. या मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे आता सांगितलं बघा, सरकार सत्तेत येऊन सहा महिने झाले आहेत, परंतु शेतकऱ्यांची काही केल्याने सुद्धा कर्जमाफी होत नव्हती. त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी जे काही सहा सात दिवस उपाशी राहून कर्जमाफी करावं म्हणून सरकारच्या विरोधामध्ये अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणकोणत्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी कर्ज माफ केलं जाणार आहे, सर्वांनी काळजीपूर्वक इथे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. आता बघा, सर्वात पहिल्यांदा आपण महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी समजून घेऊया, तो म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये नोकरदार वर्ग आहे अशा शेतकऱ्यांचा कर्ज हे सरकारच्या माध्यमातून अजिबात माफ केलं जाणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग कोण, त्यामध्ये कोण, तर तुमचा मुलगा सरकारी नोकरी करत असेल, मग तो तहसीलदार कार तहसील कार्यालयामध्ये असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन कुठली नोकरी करत असेल, पोलीस भरतीमध्ये लागलेला असेल किंवा सरकारकडून आता तुमचं रेशन कार्ड चेक केलं जाणार आहे. रेशन कार्ड हे एक असं आहे की ज्याच्या माध्यमातून स्पष्टपणे सरकारला समजतं की तुमच्या घरातील कोणी सरकारी सेवेमध्ये आहे की नाही. तर अशा व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये नोकरी करत असतील तर त्यांच्या घरातील शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार नाही. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की कर्जमाफी ही फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे, त्यामुळे सरकारी सेवेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांसाठी या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, कोणाकोणाला कर्जमाफीचा फायदा होणार आहे हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघत आहोत. तर बघा, या ठिकाणी यानंतर लगेच आपण आता पाहूयात की कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला व्हावा यासाठी सरकारला तुम्हाला आता काही कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. कोणकोणती ती पाच कागदपत्र तुम्हाला या दोन दिवसाच्या आतमध्ये तयार ठेवायचे आहेत, तयार नसतील तर तुम्हाला कार्यालयातून जाऊन काढून घ्यायचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लक्ष देऊन यासाठी व्हिडिओ पाहायचा आहे की नेमकं तुम्हाला आता पन्नास हजार रुपयांची कर्जमाफी होणार आहे की नेमकं एक लाख रुपयांची कर्जमाफी होणार आहे की सरसकट तुमची कर्जमाफी होणार आहे, हे देखील मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. कोणकोणत्या तारखेला फिक्स कर्जमाफी होणार आहे किंवा ती तारीखसुद्धा आजच्या अहवालामध्ये सांगण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त कर्जमाफीचा फायदा तुम्हाला व्हावा म्हणून नेमकं तुम्हाला काही गोष्टीचं पालनसुद्धा या ठिकाणी करावं लागणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगत आहे की कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज हे अजिबात माफ होणार नाही किंवा असे कोणते शेतकरी आहेत ज्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नाहीत किंवा ती कोणती डॉक्युमेंट आहे जे तुम्हाला क्लिअर ठेवावी लागणार आहेत, हे आपण आता बघूयात. पहिला नियम की शेतकऱ्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला असेल तर त्याचं कर्ज माफ केलं जाणार नाही. आणि महत्त्वाचा अजून एक पॉईंट म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न जर भरमसाठ असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी राशन कार्ड नसेल, तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या वर असेल तर तरी देखील तुमची कर्जमाफी होणार नाही. तुम्ही त्या कर्जमाफीची अपेक्षा करणं चुकीचं ठरणार आहे, कारण सरकारनं स्पष्टपणे म्हणलं आहे की तुमच्याकडे जर भरपूर पैसे असतील, तुम्ही सधन कुटुंबात असाल, तुम्ही बागायतदार सधन शेतकरी असाल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही. कारण की लोकांकडे पैसे असताना सुद्धा दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी आता गरज नसताना कर्ज भरलं नाही आणि त्यामुळे सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. अशा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार नाही आहे. अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की स्पष्टपणे की गोरगरीब शेतकरी असतील केवळ आणि केवळ त्यांचीच कर्जमाफी होणार आहे, त्यांनाच कर्जमाफीचा लाभ होणार आहे. तुम्ही जर श्रीमंत शेतकरी असाल तर कर्जमाफी लाभार्थी यादीमधून तुम्हाला वगळण्यात येणार आहे, तेही कायमचे वगळलं जाऊ शकतं. आता शेतकरी मित्रांनो, तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणकोणत्या बँकांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या बँका सांगितल्या आहेत फक्त त्याच बँकेत कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे तुमची कोणती बँक आहे ती काळजीपूर्वक ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकावं लागणार आहे, बघावं लागणार आहे. याच बँकेचं कर्ज माफ होणार आहे. दोन दिवसाच्या आतमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कर्ज हे सरकारकडून माफ केलं जाणार आहे. बचू कडू साहेबांनी कर्जमाफी व्हावी म्हणून अन्नत्याग आंदोलन केलं आणि अखेर त्या कर्जमाफीला यश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर मग तुम्हाला या ठिकाणी बँक सांगणार आहे, सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचं आहे की तुमची बँक कोणती आहे, सरकारच्या या बँकांच्या यादीमध्ये तुमचं तुमच्या बँकेचं नाव आहे का, तरच तुमची सरसकट कर्जमाफी होणं शक्य आहे. तुम्हाला बँकेची यादी सांगतो, तुम्हाला या बँकेची नावं सांगतो. बघा, पाच कागदपत्र तुम्हाला जवळ ठेवावी लागणार आहेत. तुमचं रेशन कार्ड, सरकारी नोकरीचा जो नियम आहे तो तुम्हाला पाळावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर काही बँकांची नावं देखील आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. तुमचं महत्त्वाचं काम थोडं बाजूला ठेवा आणि जी पाच कागदपत्रं आहेत जी तयार तुम्हाला तयार ठेवायचे ती लक्ष देऊन बघा. या कागदपत्रांमधून सरकारला समजणार आहे की तुम्ही गोरगरीब शेतकरी आहात की श्रीमंत शेतकरी आहात. त्यामुळं दोन दिवसाच्या आतमध्ये कर्जमाफी शेतकरी मित्रांनो होणार आहे, त्यामुळं कागदपत्र तुम्हाला काढून ठेवावी लागणार आहेत. ठीक आहे, तर बघा, ज्या बँकांचं कर्ज माफ होणार आहे त्या कोणत्या बँका आहेत, तर सरकारच्या माध्यमातून बँकांची लिस्टसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. त्यामधील तुमची जी बँक आहे ती बँक या लिस्टमध्ये आहे का हे तुम्हाला पाहावं लागणार आहे. जसं की ॲक्सिस बँक, त्यानंतर सिटी युनियन बँक, त्यानंतर ही दोन नावं बँकेचे देण्यात आलेली आहेत, त्यानंतर धनलक्ष्मी बँक, त्यानंतर I C I C I, I D B I, I D F C, First Bank, Insurance Bank, Karnataka Bank, Kotak Mahindra Bank, Cathode Serum Bank, Federal Bank, H D F C Bank, Lakshmi Vikas Bank आणि येस बँक. या ह्या सगळ्या बँकेच्या मधील कर्जाचे जे काही आहेत दस्तावेज त्यानुसार ते कर्ज माफ केलं जाणार आहे. ठीक आहे, जर या बँकांमध्ये तुमचं कर्ज असेल तर या कर्जदारांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. लगेचच तुम्हाला काही पाच कागदपत्र काढावी लागणार आहेत. ती कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्हाला जास्त कर्जमाफीचा फायदा होणार आहे आणि शाश्वत कर्जमाफीचा फायदा तुम्हाला होणार आहे. बँकांमधील बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर कॅनरा बँक, त्याचबरोबर Punjab and Sind Bank, Union Bank, त्यानंतर Bank of India, Central Bank of India, State Bank of India, Punjab National Bank, Bank of Maharashtra, Indian Overseas Bank, UCO Bank, Indian Bank यामधील कर्ज हे सरसकट माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वात जास्त कर्ज घेतलं आहे त्या शेतकऱ्यांनी म्हणजे ती जिल्हा सहकारी बँक. तुमच्या जिल्ह्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी ही बँक असते. जिल्हा सहकारी बँकेतील सुद्धा कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस मधली सुद्धा काही स कर्ज असतात ती सरकारच्या माध्यमातून माफ केली जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणकोणती पाच कागदपत्र काढून काढून ठेवावे लागणार आहेत ते बघा. सर्वात पहिलं कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड आहे. ठीक आहे, तुम्हाला ते लागणार आहे, ते सर्वात महत्त्वाचं आहे. आणि पुढची जी काही कागदपत्र आहेत ती व्यवस्थित लक्ष देऊन ऐका तरच तुमचं कर्ज माफ होईल. ठीक आहे, तर पहिलं आहे तुमचं आधार कार्ड, दुसरं आहे तुमचं रेशन कार्ड. पिवळ्या व केशरी रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा तुम्हाला त्या ठिकाणी झेरॉक्स काढून ठेवायचा आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं आहे की पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड सर्वांनी आता त्याचा झेरॉक्स काढून ठेवावं लागणार आहे. दुसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे ते तुमच्या उत्पन्नाचा दाखला आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला सरकारच्या माध्यमातून यासाठी मागवला आहे की सरकार तुमच्या आता उत्पन्न चेक करणार आहे. त्या उत्पन्नामध्ये तुमचं उत्पन्न जर जास्त आढळलं तर तुम्हाला कर्जमाफीच्या यादीमधून वगळलं जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर तो उप उत्पन्नाचा दाखला लवकरात लवकर तहसील कार्यालयातून काढून तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे. त्यानंतर तीन नंबरचं कागदपत्र आहे, सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र यासाठी मागवलं गेलं आहे ते म्हणजे तुमच्या बँकेची सर्व डिटेल्स आता तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागणार आहेत. तर या डिटेल्सच्या माध्यमातून सरकार काय बघतं तर तुम्ही बँकेचं कर्ज काढलेलं आहे, तसेच तुम्ही किती वर्षापासून बँकेचं कर्ज काढले, किती टक्केवारी तुम्ही बँकेचं कर्ज काढले, कोणत्या तारखेपासून कर्ज काढले हे तुम्हाला त्या ठिकाणी सरकारला दाखवावं लागणार आहे. त्यामुळे ही कागदपत्र तुम्हाला सोबत ठेवावे लागणार आहे. त्याचबरोबर बँकेचं सहा महिन्याचं स्टेटमेंट तुम्हाला त्या ठिकाणी सरकारला सुपूर्द करावं लागणार आहे. त्याचबरोबर पासबुक झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. कधी कधी तुमच्या I F S C code देखील त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, त्यामुळं ते देखील तुम्हाला बघावं लागणार आहे. कर्जमाफीपासून वंचित राहायचं नसेल तर तुम्हाला व्यवस्थित तुमची बँक किंवा तुमचे डॉक्युमेंट मेंटेन करावे लागणार आहेत. ठीक आहे, सगळे कागदपत्र तुम्हाला व्यवस्थित सोबत घ्यावी लागणार आहेत, तरच तुम्हाला त्या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. तुम्हाला कधीही बँकेकडून फोन येऊ शकतो, तुमचं सर्व सर्व कर्ज माफ केलं आहे असं सुद्धा सांगण्यात येऊ शकतो. बच्चू कडूंनी अन्नत्याग म्हणजेच उपाशी राहून आंदोलन केलं, त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी बच्चू कडू यांना फोन केला होता. यामध्ये दोन दिवसाच्या आतमध्ये समिती त्या ठिकाणी नेमली गेली आणि त्या समितीचा निर्णयसुद्धा झाला आहे. त्यामुळे लगेच तुमची कर्जमाफी होणार आहे. सरसकट सर्व जिल्ह्यामध्ये ही कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की या व्हिडिओला पाठवा, शेअर करा. धन्यवाद.